दरम्यान हरियाणात काँग्रेस एकोणपन्नास जागांवर आघाडीवर आहे, तर भाजपा चोवीस जागांवर आघाडीवर आहे. तर आपने अद्यापही खातं उघडलेलं नाहीये. हरियाणात आपचे अद्यापही खातं उघडलेलं नाहीये. हरियाणा विनेश फोगाटने आघाडी कायम ठेवलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रेयस पांडे. श्रेयस, खरं तर तू अपप्रचारची गोष्ट केलीस, अपप्रचारची चर्चा आपली सुरू होती, कारण महाराष्ट्रात पण आपण पाहायला गेलं जेव्हा लोकसभेचा निकाल लागला तेव्हाही सातत्याने महायुतीकडून जो जे सत्तेत आहेत त्यांच्याकडून वारंवार महाविकास आघाडीवर काँग्रेसवर आरोप होताना दिसत होता, अपप्रचार केला गेला काँग्रेसने महायुती विरोधात, महाविकास आघाडीने सुद्धा अपप्रचार केला आणि हेच चित्र कुठेतरी हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये दिसतंय. कारण भाजपाचा हिंदुत्ववादीचा हा जो मुद्दा होता भाजपाने तोच उचलून धरल्याचं पाहायला मिळालं होतं सगळ्याच निवडणुकांमध्ये. या संदर्भात अधिकचा तपशील.
हो, तोच जो हरियाणामध्ये आणि इथे जो पाहायला मिळतोय तो मुद्दा हिंदुत्वाचा मुद्दा फार महत्त्वाचा होता आणि त्याच मुद्द्यावर जो प्रचार आहे विरोधकांनी केलेला होता तो यशस्वी होताना दिसतोय, सर्व ठिकाणी होताना दिसतोय. कारण त्या अनुषंगानं इतर जो समुदाय होता तो एकवटल्याचा दिसतोय आणि या संदर्भात आता भाजपचे नेते ज्या वेळेला बाहेर येतील आणि मंथन करतील आणि त्या संदर्भात काय ते मत व्यक्त करतात किंवा काय भूमिका घेतात हे पाहावं लागणार आहे. पण मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेला आपण निकालाची चर्चा करतोय त्यावेळेला काही असे महत्त्वाच्या मतदारसंघांवर सुद्धा आता काँग्रेसनं आपली पकड बनवताना दिसते आणि भाजप आपलं गड जे आहे ते राखण्यात सुद्धा असे यशस्वी ठरताना दिसत नाहीये.
जी
त्यामुळे ही अत्यंत चिंतेची बाब आहे आणि त्यामुळे पुढे येणाऱ्या महाराष्ट्र आणि नंतर काही दिल्लीचं पण निवडणूक पुढे येणार आहे. त्यामुळे एक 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 राज्य भाजपाने ज्यावेळेला दोन हजार चौदा मध्ये मोदींची सत्ता आली होती त्यानंतर अर्ध्यापेक्षा जास्त सत्तर टक्के भारतावर आपलं भगवा फडकवला होता, तो आता तो जाताना दिसतोय असं दिसतोय, कारण सुटताना दिसतंय कुठेतरी सत्ता.
जी
त्यातलाच एक महत्त्वाचा भाग हरियाणा होता. हरियाणामध्ये परत भाजपाला येणं फार महत्त्वाचं होतं, पण तसं होताना दिसत नाही. आणि काँग्रेसने ज्या प्रकारची आघाडी घेतलेली आहे त्या प्रकारची आघाडी ही स्पष्ट दर्शवते की मतदारांमधला रोष त्यांनी आपल्या मतदानातून व्यक्त केलेला आहे.
जी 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 म्हणायला गेलं तर महाराष्ट्रात इथे सातत्याने आरोप होताना दिसत होता खरं तर श्रेयस की मुसलमानांनी जास्त मत केलंय, म्हणजे वोट जिहाद झालाय, असाच काहीसा प्रकार जम्मू काश्मीरमध्ये झाला असेल का, काय वाटतं? आणि दुसरं म्हणजे आपची पण आपण गोष्ट करणार आहोत, आपवरही चर्चा करणार आहोत, मात्र हा मुद्दा ग्राह्य धरला जाऊ शकतो का?
जम्मू काश्मीरमध्ये मुसलमान मतदार हे फार मोठ्या संख्येमध्ये आहे, उल्लेखनीय त्यांची संख्या तिथे आहे. त्यामुळे तिथलं राजकारण मुसलमान, हिंदू आणि हिंसाचार या तीन बाबींवरच फिरत असतं. तर तिथले काही हिंदू आहेत किंवा मुसलमान आहेत जे शांतिप्रिय आहेत असे सातत्यानं जे बोललं जातं आणि त्या संदर्भात भाजपाकडून जी काही कडक कारवाई केली जाते त्याच्या विरोधामध्ये एक समूह आहे जो एकवटला आणि त्यांच्याकडून मतदान करण्यात आलेलं आहे असं सातत्यानं बोललं जातं.
जी
त्याचा फटका भाजपाला बसला आणि जो पारंपरिक मतदार आहे, जो भाजपाला मतदान करतो, जो हिंदुत्ववादी जनता मतदार आहे, जो भाजपाच्याच पाठीशी नेहमी असतो, तो नाराज असून तो मतदान करायलाच निघाला नाही, त्याचा फटका भाजपाला बसतोय किंवा भाजपा आघाडी जी आहे जी इतर राज्यांमध्ये निवडणूक लढवतीये तिथे बसताना दिसतोय, असं राजकीय विश्लेषकांचं काही मत आहे.
जी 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 धन्यवाद श्रेयस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.